आपण देश आपला प्रगतीपथावर जातोय. आपण का अजून काही वर्षामध्ये महासत्ता होतोय. ह्याच्या
काय त्यांचंच राजनीती चाललंय आता आम्हाला कोण बघायला गोरगरिबाला
ह्याच्या म्हणजे ह्याच्या चर्चा होते जागतिक लेवलला देश पातळीवरती. पण आपल्या म्हणजे अजूनही सर्वसामान्य देशातील माणसांचं हे काय जगणं आहे? खरं तर अं, कधीतरी अं, मंत्र्याची गाडी अशा भागात येईल का? त्यांचंही द- दुखणं समजून घेईल का? हा म्हणजे हा प्रश्न.
पावसात इथं पाणी बिनी आता हे काय आता?
येतंय थोडंफार काय करायचं राव
थोडं थोडं
तुम्ही इथले महाराष्ट्राचे जाऊ की मला एक तर जोपर्यंत तुम्ही जिवंत आहे
भेटलं हा महाराष्ट्र
हा
तोपर्यंत पण तुमचं जगणं काय मान्य नाही.
हा
ही अशीच सगळी सस्टेबल पट आहे.
हा
आणि मेल्यावर सुद्धा तुम्हाला पुरायला जाळायला जागा नाही. तर व्यवसाय काय नेमका?
हे टोपलं चाललंय
टोपले टोपल्यानं चालणार दाखवायला आहेत का काही इथं?
हा ते बघा हा हे असले एक
हे टोपले टोपले मोठे का? हे टोपले तुम्ही प्लास्टिकचे किती दाखवते
प्लास्टिकचे हा बीट टाकी
हा
की जर मतदान करायला तुम्ही नाही आले
हा तुमचं काही काम होत नाही
मतदान कट होतंय तुमचं हा
मतदानाचं नाव कट होते. आम्हाला मोरे. तुझं बाळा?
चार चार
हा?
मी आरुषी परसू मोरे.
आरुषी प्रशांत मोले
हसू नका रे बाळा नो
आरुषी परसू मोरे.
आरुषी परसू मोरे मोरे.
मोरे.
तुझं बाळा?
दीपाली परशु
दीपाली परशु मोरे म्हणजे बहिणी बहिणी आहेत त्या.
हा बहीण बहीण
बर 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 तुझं काय बाळा मागचा बसलेला?
छप्प
कलन शंकर मोले कलन शंकर मोले
हा बर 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 तुम्ही सगळे शाळेत जाताय?
हा हे समजा जात ते हे समजा जात ते
तू हे हे बाळ बारक कुठं जाताय? कितीला आहे?
पहिली
पहिले
पहिलीला. तू बाळा? तू पाचवीला आहे का तू?
चार
पाडे पाठ आहेत तुला? पाडे पाठ आहेत का? ये- बेचा पाडा बी येत नाही का? मन बरं.
बे एक बे बे चार बे तीन सहा बे चौक आठ बे पंचे दहा बे सखे बारा बे सत्ते चौदा बे तीन सोळा ब्याण्णव अकरा ब्याण्णव वीस.
जरा बोबडा आहे ते
गुड. काय वाजवत त्यासाठी इंग्लिश वाचता येते तुला? नाही वाचता येत. मराठी? तुला मराठी वाचता येत नाही?
येतं थोडं थोडं.
हा बरं बरं.
प्रॅक्टिस.
तुला मराठी वाचता येते का? पूर्ण वाचता येते का? वा वा. इंग्रजी? जरा जरा येते. बरं तुम्ही सगळे आता शाळेत ना?
ते समजा शाळेतच टाकला होता. हा शाळेत ते समजा टाकला एवढं.
सगळे टाकले शाळेत ना चांगली गोष्ट आहे. म्हणजे तुम्ही इथं अशा पालात राहून सुद्धा पोरांना शाळेत पाठवता.
हां हा.
चांगली गोष्ट आहे. तुमच्या अडचणी काय आहेत नेमके इथं? तुमचं मूळ गाव कुठलं आहे मामा? मुरुड आहे. मग मुरुडला तुमचं तिथं आधार कार्डही तिथलंच असेल?
समजा समजा तिथलंच आहे सर सात आठ वर्ष झाले इथं सात आठ वर्ष झाले.
इथं किती वर्षापासून आहो? हा? आठ वर्षापासून. मग तुमचं मतदानाला नाव असेल मुरुडला?
आहे की.
तुमच्याकडे आमदार कोण आहेत?
आमदार धीरज देशमुख आहे.
अच्छा, धीरज भाई देशमुख.
हां.
बरं. व्यवसाय काय नेमका?
हे टोपले चालणे ऐकतात
टोपले टोपल्या चालणार दाखवायला आहेत का काही इथं?
हा हे बघा हा, हे असले ऐकता
हे टोपले टोपले मोठे का? हे टोपले तुम्ही प्लास्टिकचे
प्लास्टिकचे
विकत आणून ऐकता लातूर आणता.
कुठून आणता विकत? हां मग तिकडून आणायचे आणि इकडे गावोगावी विकायचे किती मिळते ते का माणसाला रोज दिवसाकाठी?
हम्म. विकायचं फिरून. काय चारशे पाचशे.
त्याच्यात आपला संसार.
हम्म
मग तुम्हाला वाटत नाही का बा तुमचं घर असावं चांगलं अशा पालात तुम्ही आता वर्षानु हा?
वाटतंय पण कोण द्यावा? वाटतंय पण कोण द्यावा?
तुमच्या मुरुडला तुमचं घर नाही का?
हाय, बारीकशी पत्रेशी घर आहे.
पत्र्याचे घर आहे.
हम्म.
बर.
कुटुंब मोठं आहे.
जमीन
जमीन नाही काय नाही.
मोठ्या कुटुंबाने बारीक पत्राच्या घरात कसं राहावं?
हा मग
तिथं काय तुम्हाला रोजगार वगैरे नाही का?
काहीच नाही.
जसं तुम्ही इथंही टोपली कोण पोट भरता तसं मुरुडला भरू शकत नाही का
हम्म. करू शकता सर तिथं लय लोक आहेत भरपूर होत नाही धंदा
तिथेही भरपूर लोक आहेत आमचे.
तिथेही तुमची लोक भरपूर आहेत त्यामुळं आपलं काही लोक मुरुडमध्ये काही लोक इकडं तुळजापूरला
हा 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 असं
काय असं चौरसा उमरगा.
म्हणजे तुमची चौकट लोक पसरले ते.
हा
चौकट बसलेले.
हा.
एक ठिकाणी जास्त माणसं असल्यावर धंदा अ, धंदा होत नाही सर
म्हणजे सगळे एका ठिकाणी राहिली तर मग अं, धंदा होणार नाही म्हणून हे सगळं स्थलांतर
होत नाही त्यांना.
हा हा
हा.
इकडं तिकडं म्हणजे जर तुमच्या म- मुरुडला जर तुमच्या हाताला काम मिळालं
आम्ही राहतो घराकडे
बरोबर घरकुलासाठी काय मागणी केला का तुम्ही आलं नाही आलं नाही मला कुठं तिकडं गावाकडं मिळालं नाही घरकुल नाही.
केला मागणी दहा वर्षापासून तीच करत होते, देतो देतो म्हणून अजून देत नाही तर नाही घरकुल नाव लिहून गेले दहा वेळेस पण दिलंच नाही आहे की मतदान समजायचा बापापासून को- आमच्यापर्यंत आहे.
म अं, मत मतदान करायला नाव आहे का? मग अं, मुरुडला मतदान करायला जाता का?
जात आहे सरकार.
मतदान करायला जायला यायला तर तुम्हाला पैसे मिळत असतील ना का
काही देत नाही पुढा पैसे आम्हाला काही देत नाही. आम्ही आमच्या भाडं आमचं पदरचं भाडं देऊन जातो आम्ही.
जिम मध्ये जे पडते ते त्यालाच का ते
आणि आ- नाही गेल्यावर अं, तुमचं मतदान कट करतो हे करतो म्हणतात.
पदर म्हणजे तुम्ही म्हणजे तुम्ही जर गावाकडे मतदान लागलं का मतदान करायला इथून तुमच्या पदर भाड्याने जाण्यानं करता बरोबर.
हा हा
कशासाठी करता हो?
मतदान कट करतोय म्हणतात.
म्हणजे तिथले लोक तुम्हाला सांगतील,
हा.
भीती दाखवली.
भीती दाखवतात की जर मतदान करायला तुम्ही नाही आले मतदानाचं नाव कट होते.
हा मतदान कट होतंय तुमचं हा
असं काय कुठला कायदा नाही मतदान नाही केलं म्हणून नाव कट व्हायचं. जर एका व्यक्तीचं नाव दोन जागी असलं तर एका जागचं कट होते, ही खरं आहे.
आमचं एकच ठिकाणी आहे मुरुडच्या गावाकडे.
पण विषय तोच आहे की एका माणसाचं दोन जागी असलं तर कट व्हायला पाहिजे कट होतंय बी पण तुमचं एका जागी असेल तर ती कट व्हायचा विषयच नाही.
हम्म.